Hello friend, welcome back to my channel. Friend, आज जो प्रोजेक्ट आपण पाहणार आहोत तो आहे Woolen work Thalposh new design, ताटावरचा सुंदर रुमाल आणि त्यासाठी उलनचे हे सेट घेतलेले आहेत. या दोन सेटमध्येच आपल्याला हा रुमाल बनवायचा आहे. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे जे प्रोजेक्ट आहेत त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आणि जॉईन व्हा आणि मेंबर व्हा आणि इंस्टाग्रामवर फॉलो करा. या दोन सेटमध्ये आपल्याला सेट बदलत हा रुमाल तयार करायचा आहे. स्टार्ट करूयात आपण कामाला. सर्वात प्रथम आपल्याला ही जी उलन आहे ती तयार करायची आहे, विणण्यासाठी गुंडाळून बंडल तयार करायचे आहेत. त्या पॉईंटपर्यंत जाऊयात आपण. पहा फ्रेंड, स्टार्ट करूया. स्टार्टिंगला आपल्याला हा सेट यूज करायचा आहे या पॉईंटला आणि मॅजिक रिंग करायची आहे. या रिंगमध्ये आपल्याला पफ टाकायचे आहेत. सिक्स पफ या ठिकाणी घ्यायचे आहेत. पफचे जे वेढे आहेत ते थ्री झालेले आहेत. फोर, फाय, सिक्स टाईम हे रिपीट केलेले आहेत आणि पुढे या पॉईंटला लॉक केलेला आहे. आपला पहिला पफ तयार आहे. पुढे वन चेन ठेवायचे आहे. पुढे दुसरा पफ घ्यायचा आहे. असे सिक्स पफ आपल्याला या ठिकाणी टाकायचे आहेत. सहा वेलदोडे या ठिकाणी आपल्याला घ्यायचे आहेत. पफचे जे वेढे आहेत ते सिक्स वेढेच ठेवायचे आहेत पूर्ण शेवटपर्यंत. आपले टू पफ या ठिकाणी झालेले आहेत आणि पफ झाल्यानंतर वन चेन ठेवायचे आहे. वन चेन नंतर पुन्हा पफ घ्यायचा आहे. आणखीन आपले थ्री पफ राहिलेले आहेत. या पॉईंटला पुन्हा वन चेन, आणखीन थ्री टाईम हे रिपीट करून घेऊयात आपण. पहा, सिक्स टाईम आपलं झालेलं आहे रिपीट. या पॉईंटला सिक्स पफ या पॉईंटला ठेवलेले आहेत आणि ही जी मॅजिक रिंग आहे ती ओढायची आहे आपल्याला.
आणि या पॉईंटला लॉक मारायचा आहे. पहा, सेकंड राऊंड स्टार्ट होत आहे. फर्स्ट राऊंड आपला कंप्लीट आहे. या पॉईंटला सेकंड राऊंड सेकंड राऊंडमध्ये आपल्याला पफ वाढवत जायचं आहे. या पॉईंटला वन चेन, वन चेनच्या गॅपमध्ये पपच टाकायचे आहेत. सिक्स टाईमच हे वेढे घेतलेले आहेत, रिपीट केलेलं आहे आणि या पॉईंटला चेन घेतलेली आहे. पुढे पुन्हा वन चेन या पॉईंटला प्रत्येक पफ नंतर वन चेन कायम ठेवायची आहे शेवटपर्यंत. आपल्याला प्रत्येक पफच्या नंतर वन चेन ठेवायची आहे आणि पफ वाढत वाढवत पुढे जायचं आहे. या पॉईंटला टू पफ ठेवलेले आहेत. या पॉईंटला वन लॉक केलेला आहे आणि या पॉईंटला वन चेन. हे जे काम आपण स्टार्ट केलं आहे ते प्रत्येक वन चेनच्या गॅपमध्ये हे रिपीट करायचं आहे. वन चेन फर्स्ट राऊंडमध्ये जे आपण व पफच्यामध्ये वन चेन ठेवलेली आहे त्या वन चेनच्या गॅपमध्ये टू पफ या राऊंडला ठेवायचे आहेत आणि लॉक मारायचा आहे आणि वन चेन पुन्हा पुढचा पफ त्याच गॅपमध्ये वन चेनच्या गॅपमध्ये केलेला आहे. आपला हा सेकंड राऊंड आहे. सेकंड राऊंड हा वन चेनच्या गॅपमध्ये टू पफ हे रिपीट करत राहायचं आहे. थर्ड राऊंडचं थर्ड थर्ड राऊंड गेल्यानंतर पाहूयात आपण, त्या पॉईंटला गेल्यानंतर थर्ड राऊंडचं काम पाहूयात. आपला हा जो सेकंड राऊंड स्टार्ट आहे तो कंप्लीट करून घेऊयात आपण. वन चेनच्या गॅपमध्ये टू पफ वन चेन, प्रत्येक पफनंतर वन चेन ही कायम ठेवत राहायचं राहत जायचं आहे आपल्याला. आपला हा सेकंड राऊंड आहे. थर्ड राऊंड ही असाच रिपीट करायचा आहे. आत्ता आपण हे जे काम स्टार्ट केलं आहे इथून पुढच्या प्रत्येक वन चेनच्या गॅपमध्ये टू पफच राहणार आहेत आणि त्या पफच्यामध्ये वन चेन कायम राहणार आहे. हे जे काम स्टार्ट केलं आहे ते आपण हा जो पॉईंट आहे या पॉईंटपर्यंत हे काम कंप्लीट करून घेऊयात. प्रत्येक राऊंडमध्ये पफ वाढत जाणार आहेत आणि असेच राऊंड वाढवत हा शेप समांतर राहील अशा प्रमाणातच आपल्याला पफ ठेवायचे आहेत. आणि हे जे बोट आहे, हा जो शेप आहे या शेपपर्यंत हे पफचे राऊंड टाकून घेऊयात आपण आणि तिथून पुढचं जे काम आहे ते पुढे पाहूयात.
पहा, या पॉईंटला आपला थर्ड राऊंड स्टार्ट झालेला आहे. थर्ड राऊंडमध्ये आपलं काम गेलेलं आहे आणि पुढे ज्या ठिकाणी वन चेन आहे आणि वन चेनच्या गॅपमध्ये टू पफ आणि टू पफच्या मध्ये वन चेन, प्रत्येक वेळेला हेच रिपीट करत राहायचं आहे. वन चेनच्या गॅपमध्ये one puff, one chain, one puff असं रिपीट केलेलं आहे. पुढे पुन्हा वन चेन, वन चेनचा गॅप आलेला आहे. टू पफमधली जी वन चेन आपण ठेवलेली आहे त्या चेनच्या गॅपपर्यंत आपलं काम आलेलं आहे आणि या गॅपमध्ये टू पफ ठेवायचे आहेत आणि टू पफच्या मध्ये वन चेन ठेवायची आहे. आपला वन पफ झालेला आहे, पुढे वन लॉक केलेला आहे आणि वन चेन आणि पुढे पुन्हा त्याच गॅपमध्ये टू पफ, हेच रिपीट करत राहायचं आहे आपल्याला इथून पुढे काम करताना. प्रत्येक वेळेला हे जे आपण टाकायला स्टार्ट केलेलं आहे काम समांतर राहील अशा प्रमाणातच आपल्याला पफ ठेवायचे आहेत आणि कंप्लीट करून घेऊयात आपण हे पफ टाकण्याचं काम. तिथून पुढचं जे काम आहे ते पुढे पाहूयात. पहा फ्रेंड, या पॉईंटला पफ जे आहेत पफ जे आहेत ते या पॉईंटला वन पफ ठेवलेला आहे. शेप पाहतच पफचं प्रमाण ठेवलेलं आहे, जास्तीचे पफ घेतलेले नाही आहेत. इथून पुढे काम करताना शेप समांतर राहील अशा प्रमाणातच आपल्याला पफ ठेवायचे आहेत. या पॉईंटला वन चेनच्या गॅपमध्ये टू पफ घेत ठेवलेले आहेत आणि त्याच्यामध्ये वन चेन ठेवलेली आहे. प्रत्येक पफ नंतर वन चेन कायम राहणार आहे. फक्त या पॉईंटला सिंग वन पफ आणि वन पफच प्रत्येक या पॉईंटला वन चेनच्या गॅपमध्ये फक्त वन पफच ठेवलेला आहे. असे शेप पाहतच पफचं पफचं काम ठरवायचं आहे आपल्याला इथून पुढे काम करताना. आणि हा जो शेप आहे तो आपला आणखीन टू राऊंड हे काम कंप्लीट करून घेऊयात आपण. आपले आत्ताचे जे राऊंड आहेत ते one two three four round झालेले आहेत. सिक्स राऊंडपर्यंत जाऊयात आपण, हे काम कंप्लीट करून घेऊयात आणि इथून पुढचे जे काम आहे ते पुढे पाहूयात. पहा, या पॉईंटला फक्त वन टू थ्री फोर राऊंडच ठेवलेले आहेत आणि इथून पुढे काम करताना चेन घ्यायच्या आहेत. One two three chain, three chain आणि हे जे टू पफ आहेत ते सोडून द्यायचे आहेत.
पुढचा जो गॅप आहे त्या गॅपमध्ये टू पफ सोडून देऊन पुढचा जो गॅप आहे या गॅपमध्ये हाफ डबल क्रोशा या पॉईंटला ठेवलेला आहे. या पॉईंटपासून डिझाईनमध्ये चेंज करत जायचं आहे आपल्याला. पुढे पुन्हा one two three chain, three chain आणि पुढचा जो गॅप आहे त्या गॅपमध्ये हे जे टू पफ आहेत हे सोडून हा जो गॅप आहे या गॅपमध्ये हाफ डबल क्रोशा. प्रत्येक वेळेला थ्री चेनच ठेवायचे आहेत. Three chain half double crochet. हे जे टू पफ आहेत हे सोडून पुढचा जो गॅप आहे त्या गॅपमध्ये वन चेनच्या गॅपमध्ये केलेला आहे. हा राऊंड कंप्लीट करून घेऊयात आपण. Three chain half double crochet हा जो राऊंड स्टार्ट केला आहे तो कंप्लीट करून घेऊयात आणि टू पफ सोडून द्यायचे आहेत आणि पुढच्या गॅपमध्ये हाफ डबल क्रोशा. हा राऊंड कंप्लीट करून घ्या. Three chain half double crochet. आपला हा जो राऊंड स्टार्ट आहे तो थ्री चेन हाफ डबल क्रोशाचा राऊंड स्टार्ट आहे तो कंप्लीट या पॉईंटपर्यंत करून घेऊयात आणि तिथून पुढचे जे काम आहे ते पुढे पाहूयात. पहा, या पॉईंटपर्यंत आपलं काम आलेलं आहे आणि या पॉईंटला वन हाफ डबल क्रोशा, पुढे पुन्हा two half double crochet, three half double crochet. Three चेनच्या गॅपमध्ये आपण हे काम केलेलं आहे. पुढे पुन्हा वन टू थ्री चेन आणि पुन्हा या पॉईंटलाही तेच रिपीट करायचं आहे जे आपण या ठिकाणी केलं. व थ्री चेनच्या गॅपमध्ये थ्री हाफ डबल क्रोशे. हा round three chain three half double crochet असा आहे. थ्री चेन थ्री चेनच्या गॅपमध्ये three half double crochet, one two three chain, three चेनच्या गॅपमध्ये थ्री हाफ डबल क्रोशे. हा जो राऊंड आपण स्टार्ट केलेला आहे तो three chain three half double crochet. हा राऊंड कंप्लीट करून घेऊयात आपण. Three chain three half double crochet, three चेनच्या गॅपमध्ये थ्री हाफ डबल क्रोशे ठेवायचे आहेत आणि थ्री हाफ डबल क्रोशे झाल्यानंतर थ्री चेन हेच रिपीट करत राहायचं आहे. हा राऊंड कंप्लीट करून घेऊयात आपण. हा राऊंड.
पहा, या पॉईंटला आपलं काम आलेलं आहे आणि आपला सेकंड राऊंड स्टार्ट झालेला आहे या पॉईंटला. आणि या पॉईंटला थ्री हाफ डबल क्रोशे आणि हा जो राऊंड सेकंड राऊंड स्टार्ट आहे तो या ठिकाणी one two three four chain, four chain three half double crochet असा हा राऊंड आहे. सेकंड राऊंड जो आहे तो four chain three half double crochet. या पॉईंटला one two three four, four chain three चेनच्या गॅपमध्ये three half double crochet, one two three four chain three चेनच्या गॅपमध्ये थ्री हाफ डबल क्रोशा. हा राऊंड असाच रिपीट करायचा आहे. कंप्लीट करून घेऊयात आणि तिथून पुढचं जे काम आहे ते पुढचे पुढचा जो राऊंड आहे थर्ड राऊंड, त्या पॉईंटला आपल्याला उलनचा कलर चेंज करायचा आहे. आत्ता आपण हा जो राऊंड स्टार्ट केला आहे तो कंप्लीट करून घेऊयात. पहा, या पॉईंटला आपला थर्ड राऊंड स्टार्ट झालेला आहे आणि उलनचा कलर चेंज केलेला आहे. या पॉईंटला टू चेन घेतलेले आहेत आणि या पॉईंटला one two three four chain ठेवलेले आहेत या पॉईंटला. आणि हा जो गॅप आहे या गॅपमध्ये डबल क्रोशे यूज करायचे आहेत. One double crochet, three double crochet, sorry two double crochet, one chain, two double crochet या गॅपमध्ये रिपीट करायचं आहे. पुढे पुन्हा one two three four chain, four chain, two double crochet, one chain, two double crochet या गॅपमध्ये करायचं आहे. चेनचा जो गॅप आहे, फोर चेनचा जो गॅप आहे त्या गॅपमध्ये two double crochet, one chain, two double crochet हे रिपीट करायचं आहे.
हा जो राऊंड स्टार्ट केला आहे तो असाच कंप्लीट करायचा आहे आपल्याला. या पॉईंटला one two three four chain आणि हा जो फोर चेनचा गॅप आहे या गॅपमध्ये two double crochet one chain two double crochet हा राऊंड असाच करायचा आहे. आणि इथून पुढ पुढचा जो राऊंड आहे आत्ता आपण हा राऊंड कंप्लीट करून घेऊयात आणि पुढचं पुढे बघूयात. पहा फ्रेंड, या पॉईंटला आपला हा शेड बदलल्यानंतरचा फर्स्ट राऊंड कंप्लीट आहे. या पॉईंटला पुढे या पॉईंटला वन टू थ्री चेन आणि हा जो गॅप आहे या गॅपमध्ये वन डबल क्रोशा, पुन्हा वन टू थ्री चेन आणि हा जो वन चेनचा गॅप आहे या गॅपमध्ये two double crochet one chain two double crochet हे रिपीट करायचं आहे. Two double crochet one chain two double crochet one चेनच्या गॅपमध्ये तेच रिपीट केलेलं आहे जे फर्स्ट राऊंडला आपण केलेलं आहे काम. पुढे पुन्हा वन टू चेन या पॉईंटला शेप पाहतच चेन ठेवायचे आहेत. टू चेन या गॅपमध्ये वन डबल क्रोशा, पुढे पुन्हा टू चेन, पुढे पुन्हा वन चेनच्या गॅपमध्ये two double crochet one chain two double crochet. आपला हा सेकंड राऊंड आहे आणि इथून पुढच्या राऊंडमध्ये टाके वाढत जाणार आहेत. हे जे दोन गॅप तयार झालेले आहेत या दोन गॅपमध्ये टू डबल क्रोशे आणि हा जो मधला डबल क्रोशे आहे त्याच्यामध्ये पुढच्या राऊंडला थ्री डबल क्रोशे या पॉईंटला येणार आहेत. असेच राऊंडमध्ये टाके वाढत जाणार आहेत. Two chain one double crochet two chain या पॉईंटला आणि या पॉईंटला वन चेनच्या गॅपमध्ये two double crochet one chain two double crochet. पुढे पुन्हा टू चेन या गॅपमध्ये वन डबल क्रोशा, पुढे पुन्हा टू चेन आणि पुढे हे जे फोर डबल क्रोशे आहेत आणि वन चेनचा जो गॅप आहे त्या गॅपमध्ये two double crochet one chain two double crochet. आत्ता आपण याच पॉईंटला स्टॉप करूयात हे काम. इथून पुढचं जे काम आहे ते पुढील भागात पाहूयात. या भागात दाखवणं शक्य नाही आहे. भेटूयात पुढील भागात, तोपर्यंत बाय, thank you.